नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. आरग तालुका मिरज येथील मुख्य बाजारपेठेतील जुन्या चावडीच्या जागेवर साकारत असलेल्या भव्य सकल मराठा समाज भवनाच्या बांधकामाचा महत्त्वाचा टप्पा पार पडला आहे. आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या विशेष निधीतून सुरू असलेल्या या इमारतीचा स्लॅब पूजन सोहळा आज अत्यंत उत्साहपूर्ण आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. या सोहळ्याचे खास वैशिष्ट्य म्हणजे केवळ मराठा समाजच नव्हे, तर आरगमधील सर्व जाती धर्मातील समाज बांधव आणि व्यापारी वर्ग मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होता. आरगच्या सामाजिक सलोख्याचे दर्शन या निमित्ताने पुन्हा एकदा घडले. मुख्य बाजारपेठेत हे भवन उभे राहत असल्याने व्यावसायिकांनीही या उपक्रमाचे स्वागत करत आपली उपस्थिती दर्शवली. स्लॅब पूजन प्रसंगी महिलांचा सहभाग लक्षणीय होता. परंपरेनुसार महिलांनी यावेळी गारवा घातला आणि हळदी कुंकू समारंभ पार पाडला. मंगलमय वातावरणात आणि पारंपरिक विधींनुसार स्लॅबचे पूजन करण्यात आले. महिलांच्या उपस्थितीमुळे या सोहळ्याला एक कौटुंबिक आणि मांगल्याचे स्वरूप प्राप्त झाले. या कार्यक्रमाला आरग ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, विविध सहकारी संस्थांचे अध्यक्ष, संचालक तसेच गावातील ज्येष्ठ नागरिक आणि तरुण कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सकल मराठा समाजाच्या या भवनामुळे भविष्यात विविध सामाजिक उपक्रम, बैठका आणि समाजाच्या प्रगतीसाठी आवश्यक असणाऱ्या कामांना हक्काची जागा उपलब्ध होणार आहे. बांधकामाचा दर्जा आणि वेळेत पूर्ण होणारा हा टप्पा पाहून आरगवासियांनी आनंद व्यक्त केला आहे.
नमस्कार. आम्ही सर्व कार्यकर्ते सकल मराठा समाज आरग, आज आम्हा सर्वांना प्रचंड आनंद होत आहे, कारण आमच्या समाजाच्या दृष्टिकोनातून आरग मराठा सांस्कृतिक भवन किंवा समाज भवन म्हणून आज आपल्या इमारतीचा स्लॅबचा पूजनाचा कार्यक्रम संपन्न झाला आणि या निमित्तानं आरगेमध्ये आम्ही सर्व समाजातील आणि सर्व जाती धर्मातील लोकांना म्हणजे आमंत्रित केलेले होतं आणि या आमच्या विनंतीला मान देऊन आमच्या आरगेतील सर्व समाजाने एकत्र येऊन या स्लॅब पूजनाचा कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पाडला. त्याबद्दल प्रथमतः आमच्या समाजाच्या वतीनं सर्व समाजातील घटकांचं मी मनपूर्वक आभार मानतो. मुळात मराठा समाज एकत्र व्हावा आणि मराठा समाजाची प्रगती व्हावी अशी अपेक्षा असताना त्यातच महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाच्या निमित्तानं मराठ्यांचे नेते मनोजदादा जरांगे यांच्या नेतृत्वाखाली आपला समाज एकत्र आलेला आहे आणि त्यामुळं अलीकडच्या काळामध्ये आपल्या समाजाचा विकास जोरात होत आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मुळातच पहिल्यापासून मराठा समाज हा एक नेतृत्व संपन्न समाज आहे आणि सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन जाणारा समाज आहे आणि इथून पुढच्या काळात देखील आपला मराठा समाज आपल्या आरगमधील सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन इथून पुढे जाणार आहे, याबद्दल कुणीही शंका बाळगण्याचं कारण नाही.
या मराठा समाज भवनासाठी आमच्या मिरज विधानसभेचे भाग्यविधाते डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी आम्हाला मोलाचं सहकार्य केलं. सुरुवातीला आम्हाला ग्रामपंचायत आरग आणि गावातील सर्व नागरिकांनी ग्रामसभेमध्ये ठराव देऊन आम्हा मराठा समाजाच्या भवनासाठी जागा उपलब्ध करून दिली. त्याबद्दल आरग ग्रामपंचायत आणि आरगेतील सर्व नागरिकांचं मी प्रथमतः आभार मानतो. आणि यानंतर डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी आम्हाला हे समाज भवन बांधण्यासाठी जो आर्थिक लाभ दिला त्याबद्दल देखील त्यांना आम्ही धन्यवाद देतो. याशिवाय दुसऱ्या मजल्यावर आमच्या समाजाच्या वतीनं सर्व जाती धर्मातील मुलामुलींसाठी जे वाचनालय किंवा ई वाचनालय करणार आहोत, यासाठी देखील पुढच्या काळामध्ये भाऊंच्या बरोबरच इतर आमदारांनी देखील आम्हाला मदत करावी अशी मी विनंती करतो. आणि आजच्या या कार्यक्रमामध्ये सर्व जाती धर्मातील सर्व समाजातील नेते मंडळी, सर्वसामान्य नागरिक आणि आमच्या समाजातील सर्व नागरिक इथं उपस्थित राहिले आणि आजचा कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे पार पाडला. त्याबद्दल पुन्हा एकदा आमच्या समाजाच्या वतीनं सर्वांचा हार्दिक हार्दिक आभार मानतो.